श्रीराम विद्यालयात राष्ट्रमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद जयंती उत्साहात साजरी. श्रीराम विद्यालयात राष्ट्रमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांची जयंती 12 जानेवारी रोजी उत्साहात साजरी करण्यात आली. याप्रसंगी उपस्थित प्राचार्य सिद्धेश्वर मामडगे, प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक सतीश मोरे, पर्यवेक्षक अनिल कुटवाड, प्राध्यापक भारत धायगुडे, सांस्कृतिक विभाग प्रमुख अमृतेश्वर स्वामी, पालक प्रतिनिधी उत्तमराव आरदवाड, विश्वनाथ काळगापुरे यांनी प्रतिमा पूजन करून प्राचार्य सिद्धेश्वर मामडगे यांनी राष्ट्रमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांच्या विचाराची आज गरज आहे असे सांगितले. कुमारी मैथिली आरदवाड या विद्यार्थिनीने भाषणातून थोर व्यक्तिमत्वाच्या विचारांना उजाळा दिला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार अमृतेश्वर स्वामी यांनी केले. राजमंत्रसाठी सुधाकर फुले, लातूर.
मी आज तुम्हाला राजमाता जिजाऊ यांच्याबद्दल दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांततेने ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. एक विचार स्वराज्यांचा आणि पेटवल्या लाखो मशाली, अवघ्या महाराष्ट्राची ऊर्जा म्हणजे शिवबांची माऊली, ज्यांनी मराठ्याच्या रक्तारक्तात स्वाभिमान गाजवला, ज्यांनी स्वराज्याचे स्वप्न पाहिले व ते स्वप्न सत्यात उतरवण्यासाठी अविरत प्रयत्न केला, अशा या महान जिजाऊंची आज जयंती आहे. 12 जानेवारी 1598 रोजी जिजाऊंचा जन्म झाला. त्यांच्या वडिलांचे नाव लखोजी जाधव होते. लहान वयात त्यांचे लग्न शहाजीराजे भोसले यांच्याशी झाले. जाधव व भोसले या दोन्ही घरातील पराक्रमी परंपरा जिजाऊंकडेच होती. मराठी सरदारांना मुलांच्या दरबारात काहीच किंमत नव्हती. हे पाहून जिजाऊंना वाटले की आपल्या लोकांचे राज्य म्हणजे आपले स्वराज्य असायला हवे. म्हणून त्यांनी एक पुत्र शिवबांना रामायण, महाभारत कथा व राम श्रीकृष्णाच्या पराक्रमी कथा सांगून घडवले. जिजाऊ शिवरायांना सत्ययुद्ध नीती शिकवत त्यांच्या प्रेरणेतून शिवरायांनी हिंदवी स्वराज्य निर्माण केले. रयतेला मुघलांच्या जाचातून मुक्त केले. मराठे अस्मिता हे सारे जिजाऊंच्या शिक्षणामुळे व संस्कारामुळे शक्य झाले. जिजाऊंनी शिवरायांना असे संस्कार दिले की ते स्वतःसाठी नाही तर इतरांसाठी जगू लागले व धर्मासाठी लढू लागले. म्हणूनच आज आपण त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज हे नाव अभिमानाने घेतो. त्यांना शिकवणाऱ्या राजमाता जिजाबाई या आपल्या सर्वांसाठी आदर्श व प्रेरणा आहेत. जर प्रत्येक घरात आई जिजाबाईंसारखी संस्कारी असेल तर प्रत्येक घरात छत्रपती शिवाजी महाराजांसारखा पुत्र जन्मेल. जय जिजाऊ, जय शिवराय.